आयुषत पहिल्यांदास करांद ही रानबाजी पाहण्याचा योग आला. खूपच ओढ सुंदर आला, हे पण जवळ नाही मला. पानं खूप सुंदर बघायची. आलेला झालेला फ्लोरा आणि हे कंद कंद लोळी खेडेगावात लोळ्या म्हणतात हेच की हे कधीच नाही खाल्लो इथे पण लागले जरास मोठं होऊ देत आम्हाला आणून देत आहे तुमच्याकडं तुमच्याकडे भर सगळीकडे असत आणून काय नुसतं भाजून खायचं ना उकडून खायचं उकडून शिजवून खातात खरं चुलीत तळ्यासारख्या चुलीत घालून म्हणजे खाला आणि उपवासाला स्पेशली वापरतात लोळ्या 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 करांड हे कच्च आहे पिकलेलं कसं समजतंय कारण पिकलेलं असं नसतंय ते छोट जरी असतं तरी असतंय होय काय त्याचं काहीच नाही म्हणजे टेस्ट किंवा हे बाकी काहीच नसतंय जसं असेल छोट फक्त जितकं मोठं होईल तेवढं तुम्हाला त्याचा आतला खायला गरज चांगला मिळणार ना छोट असल्या तर कमी मिळणार इतकंच छोट असल्यापासून तुम्ही मोठं कितीही होईपर्यंत खाऊ शकता आणि कसं खायचं सगळं हे आता काय केलंय तुम्ही एक्झॅक्टली हे बाजारातून खर तर बाजारातून शेतात आपल्याला मुबलक प्रमाणात आहे कुठेही आपल्याला मिळतं हे फक्त टेस्ट करून बघायला काही कडवट असतात काही गोड असतात हे आता तसं हे नाही असं टेस्ट कर... करून बघायचं नाही नाही आपल्याला माहिती माहिती असते कायम शेतात असतोय ना आम्हाला माहितीये ही वेळ कुठली कुठली कडवट आहे खरं कधीतरी त्याची टेस्ट नक्की दोन्ही सारखीच दिसतात आणि हे आता आणल्यानंतर मी सरळ तव्यात आपण रताळी जशी हे नाही उकड घालत नाही उकडायला ठेवतोय ना तसं सरळ अगदी मंद गॅस करून तवा ठेवला तव्यावर हे ठेवलं त्याच्यावर झाकण डब घातलं वाफेवर शिजलय सरळ सरळ आणि फार सुंदर शिजलेत म्हणजे कुकर मध्ये का काही केलेलं नाहीये काय त्या तव्याला ना तेल लावलं काही काही केलेलं नाही अगदी जसा जसा स्वच्छ केलेला तवा गॅसवर मंद गॅसवर ठेवलाय त्याच्यात हे ठेवलं त्याच्यावर डब झाकण डब घातलं म्हणजे प्लेट थोडीशी खोलगट आहे ती डब घातली आणि थोडा वेळ हे करून उकडवलेला जा किती वेळात शिजतंय तरी दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा मिनटात अगदी मंद गॅस जास्त गॅस जोराचा गॅस लावायचा आणि पूर्ण शिजलंय हे कसं कळतंय दाबलं की मौसर होते ते आधी घट्ट जाणून बघा बरं आयुष्यात मी पहिल्यांदा खाणार आहे हे नाही आता खायचं हे वर्षभर असतंय नाही आता हे पावसाळ्यातच आहे हे सालनी निघायला लागली गरम गरम असते ना थोडस आता गार झालंय गरम असतं त्यावेळेला आपले बटाट्याची कशी साली निघतात ना ते छान याच्या साली निघतात किंवा अंडाना कसं अंड्याची कब्जी निघतात आमचे मी तुम्हाला सांगितलं ना आमचे फास्ट फूड जे काय ना हे फास्ट फूडचे आमचे हे सरळ चुलीत घालायचं हे आता मी गॅस चूल नसल्यामुळे मॅडम हे जर चूल असेल ना चुलीवरच्या निखाऱ्या निखाऱ्यात सुंदरच होते करांद ही वेलवर्गीय वनस्पतीला लागते हे फळ नसले तरी ते फळाप्रमाणे खाल्ले जाते बटाट्यासारखी त्याची भाजी पण केली जाते किंवा अशा पद्धतीनं उकडून सुद्धा खाल्ले जाते याला मटारू मटाळू किंवा डुक्करकंद असंही म्हणतात सुश्रुत संहितेत याला अठरा दैवी वनस्पतींमध्ये स्थान दिलेले आहे तसेच च्यवनप्राशच्या निर्मितीमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो ह्याला काय तिकटबीट वगैरे लावायचं नाही मीठ लावून खातात खर मला नुस्तुस। नुस्तुस नहीं, नहीं, दे जास्टे, दे जास्टे। हे असंच खायला कडवट नुसतं नाही नाही बिलकुल कडवटपणा नाही तुम्ही पहिल्यांदा खाताय जास्त घेऊन खा अगदी रताळ किंवा हे नसते काय तशीच बटाटा किंवा रताळ त्यात त्या कुळीतलंच वाटतंय आणि स्पेशली उपवासाला खातात उकडूनही खातात म्हणजे आपण जास्त प्रमाणात हा सेम रताळ बटाट्याची टेस्ट त्याला जास्त आहे खरं ह्याची मुलं एक वेगळी टेस्ट आहे मॅडम आहे करांद हे वात आणि कफनाशक आहे थंडीच्या वातावरणात विशेष उपयोगी हो आहे तसेच खोकल्यासाठी अतिशय गुणकारी मानले जाते स्वरवर्धक शुक्रवर्धक आणि बलकारक असणारी ही रानभाजी शरीरावर आलेल्या गाठींसाठीही उपयोगी मानली जाते खवखवणारा घसा मूळव्यात अतिसार आम यामध्येही तिचा विशेष उपयोग मानला तुमच्याकडे ही रानबाजी मिळते का आणखीन कुठल्या कुठल्या मिळतात ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा